आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष एस एम देशमुख यांच्याकडून स्थळाची पाहणी. सेलू शहरात एक फेब्रुवारी रोजी होणाऱ्या पुरस्कार वितरण सोहळा स्थळाची अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष एस एम देशमुख यांनी पाहणी केली. एक फेब्रुवारी रोजी सेलू शहरातील साई नाट्यगृहात पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होत आहे. या सत्कार सोहळ्याच्या स्वागत अध्यक्षपदी सेलू नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे राहणार आहे. नाट्यगृह, भोजन व्यवस्था तसेच निवास व्यवस्थेची पाहणी करून एस एम देशमुख यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी त्यांच्या समवेत प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, अनिल वाघमारे, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे नवनियुक्त परभणी जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, लक्ष्मण मानोलीकर, राजकुमार हट्टेकर यांची उपस्थिती होती. सेलू शहरातील शासकीय विश्रामगृहात अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष एस एम देशमुख यांच्यासह सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सेलू तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मण बागल, ज्येष्ठ पत्रकार कांचन कोरडे, इलियासभाई नवाब, अबरार बेग, मोहसिन मामू, सतीश आकात, संदीप वरकड, नीरज लोया, दीपक जडे, महेश राऊत यांची उपस्थिती होती. पन्नास लाख खर्चातून बांधलेल्या सिमेंट रोडला सहा महिन्यात पडले तडे. पूर्णा शहरातील प्रभाग क्रमांक एक मध्ये येत असलेल्या डॉक्टर झाकीर हुसेन शाळा परिसरात सिकंदर मेडिकल यांच्या समोरील मस्तानपुरा परिसरात सहा महिनेपूर्वी पूर्णा नगरपालिका प्रशासनमार्फत गुत्तेदाराने बनवलेल्या पन्नास लाख रुपयांचा सिमेंट रोडला अवघ्या सहा महिन्यामध्ये पन्नास लाख तडे पडले. पूर्णा नगरपालिका प्रशासनाने उखडून तडे गेलेल्या सिमेंट रोड पुन्हा खोदून नवीन करण्यात यावा. संबंधित रोडच्या अवस्थेला जबाबदार असलेल्या सर्व अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावे. संबंधित गुत्तेदारावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा लवकरच पूर्णा नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात व संबंधित गुत्तेदाराविरोधात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा वार्ड क्रमांक एक मधील नागरिकांच्या वतीने देण्यात आला आहे. जबरी चोरी करणारी टोळी अवघ्या सहा तासात पोलिसांनी केले जेरबंद. परभणी जिल्ह्यातील बोरी पोलीस ठाणे हद्दीतील डुप्लिकेट सोन्याचे शिक्के कमी किमतीत देतो म्हणून कर्नाटक राज्यातील सराफा व्यापाऱ्याला फसवणूक मारहाण करून सुमारे अकरा लाखांचा मुद्देमाल घेऊन पळून गेलेल्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखे व बोरीचे अधिकारी व अंमलदाराच्या पथकाने अवघ्या सहा तासाच्या आत घेऊन साडेआठ लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दिनांक आठ जानेवारी रोजी बोरी पोलीस ठाणे हद्दीतील दुपारी साडेतीनच्या सुमारास बोरी ते वाघी जाणारे रोडवर असलेल्या सोलार प्लॉटच्या समोरील बाजूला असलेल्या मोकळ्या जागेत फिर्यादी मारुती कृष्णा कोकळेकर वय एकोणतीस यांनी कर्नाटक सोन्याचे सिक्के कमी किमतीत देतो म्हणून फिर्यादीचा विश्वास संपादन करून फिर्यादी व साक्षीदारांचे मोबाईल व फिर्यादीचे नगदी दहा लाख रुपये घेऊन थापडबुक्याने मारहाण करून पळून गेले. त्यावर पोलीस स्टेशन बोरी येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा चार, एकशे एकोणीस एक, दोन पाच बी एन एस अन्वये अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी सदर बाबीचे गांभीर्य ओळखून पोलीस स्टेशन बोरी व स्थानिक गुन्हे शाखाचे पथक तयार करून त्यांना आवश्यक सूचना देऊन रवाना करण्यात आले. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील व त्यांचे पथकाने आरोपी मालनबाई सोमनाथ पवार, परमेश्वर गणू शिंदे, जगन्नाथ जापान काडे, तिघे राहणार कमलापूर मदलापूर व तालुका पूर्णा यांना सापळा रचून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. तसेच त्यांच्या ताब्यातून चोरीस गेलेले आठ लाख पन्नास हजार रुपये देखील हस्तगत करून त्यांना पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशन बोरी येथे हजर केले. पेट घेतलेल्या बस चालकाच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. परभणी तालुक्यातील दैठणा येथे धावत्या बसने अचानकपणे पेट घेतलेला. सुदैवाने बस चालकाच्या सतर्कतेमुळे बस चालकाने तत्काळ एस टी बस थांबवून बसमध्ये प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना खाली उतरवून ग्रामस्थांच्या मदतीने आग विझवली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. गंगाखेडहून परभणीला जाणाऱ्या या बसमध्ये एकूण तीस प्रवासी होते. ही बस दैठणा येथे किनारा बारच्या जवळ आली असता बसला अचानकपणे आग लागली. ही बाब लक्षात येताच चालकाने स्वतः खाली उतरून सर्व प्रवाशांना बस रिकामी करण्याचे सांगितले. यानंतर चालकाने आवाज देताच ग्रामस्थांनी दुचाकीवरून पाणी आणून आग विझविण्यासाठी प्रयत्न केले. ग्रामस्थांसह काही प्रवाशांनी देखील मदत केल्यामुळे ही आग विझली. चालकाच्या सतर्कतेमुळे तीस प्रवाशांचे प्राण वाचवले. मटकऱ्हाळा आनंदवाडी रस्ता कामासाठी टाळे ठोको आंदोलनाचा इशारा. परभणी तालुक्यातील मटकऱ्हाळा ते आनंदवाडी हा रस्ता मजबुतीकरण व डांबरीकरणाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने एप्रिल मे दोन हजार चोवीसला सुरू करण्यात आले. संबंधित काम कंत्राटदाराने या रस्त्यावर फक्त खडी टाकून अर्धवट सोडून दिले आहे. सदरील रस्त्याचे काम मागील नऊ महिन्यापासून बंद आहे. खडी टाकून अर्धवट सोडून दिलेल्या कामामुळे या रस्त्यावरून ये जा करणारे धोक्याचे बनले आहे. अनेक अपघात या खडीमुळे झाले आहेत. संबंधित कंत्राटदारास व सार्वजनिक बांधकाम विभागास अनेकदा विनंती करूनही हे काम अद्याप सुरू करण्यात आलेले नाही. ही अत्यंत गंभीर बाब आहे. मटकऱ्हाळा आनंदवाडी रस्त्याचे काम तत्काळ पूर्ण करा या मागणीचे निवेदन आज दिनांक नऊ जानेवारी गुरुवार रोजी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना देण्यात आले. मटकऱ्हाळा आनंदवाडी रस्त्याचे काम तत्काळ पूर्ण करा, अन्यथा कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर डफडी बजाव आंदोलन व कार्यालयाला ताळे ठोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारा करण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, तालुका प्रमुख उद्धव गरुड, शहर चिटणीस वैभव संघई, मटकऱ्हाळा शाखा प्रमुख माऊली गरुड, प्रकाश गरुड, संतोष गरुड यांच्या स्वाक्षऱ्या आहे. बांधकामास विरोध करणाऱ्याविरुद्ध कारवाई करण्याची मागणी. परभणी शहरातील पाथरी रोडवरील लक्ष्मीनगर येथील नागरिक मनपा प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे मागील पंचवीस वर्षापासून मूलभूत नागरी सुविधापासून वंचित आहे. येथील नागरिकांनी लोकवर्गणीतून नाली रस्ता बांधकाम सुरू केला असता सदरील कामास काही नागरिक विरोध करत आहे. त्यामुळे सदरील नागरिकावर कारवाई करावी अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या नेतृत्वाखाली लक्ष्मीनगर येथील नागरिकांनी आज दिनांक नऊ जानेवारी गुरुवार रोजी दुपारी दोन वाजता परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदनद्वारे केली आहे. शिवाजी महाविद्यालयात रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत वृक्षारोपण. आज दिनांक नऊ जानेवारी गुरुवार रोजी परभणी शहरातील शिवाजी महाविद्यालय येथे रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात आले. यावेळी कृषी विभागाचे मंडळ कृषी अधिकारी कैलास गायकवाड यांनी लोकसहभागातून वृक्ष लागवड करत जनजागृतीपर संदेश दिला. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, प्रादेशिक परिवहन अधिकारी नांदेड विनय अहिरे, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आशिष पाराशर, प्राध्यापक बाळासाहेब जाधव यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सेलू रेल्वे स्थानकजवळ रेल्वेतून पडून इसमाचे निधन. निजामाबाद पुणे रेल्वेने प्रवास करणाऱ्या एका पंचेचाळीस वर्षीय इसमाचे धावत्या रेल्वेतून पडल्याने जबर जखमी झाल्यामुळे जागीच निधन झाल्याची घटना आज दिनांक नऊ जानेवारी गुरुवार रोजी सकाळी सहाच्या सुमारास घडली. निजामाबाद पुणा रेल्वेने परभणी ते औरंगाबाद प्रवास करणाऱ्या संजय दाजीबा क्षीरसागर, राहणार ज्ञानेश्वरनगर, परभणी हे प्रवास करत असताना रेल्वे स्टेशन सेलू रेल्वे किलोमीटर नंबर दोनशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक चौदा पंधरा दरम्यान धावत्या रेल्वेतून खाली पडल्याने दोन्ही पाय व डोक्यावर जबर मार लागल्याने झालेल्या रक्तस्रावामुळे जागीच निधन झाले. रेल्वे स्टेशन मास्तर यांनी रेल्वे पोलिसांना दिलेल्या माहितीवरून सेलू रेल्वे पोलीस चौकीचे कैलास वाघ, परसराम सूर्यवंशी, विजय गायकवाड, शेख वसीम यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय कोंडावार यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आले. पोलिसांना मयत संजय क्षीरसागर यांच्या खिशामध्ये रेल्वेचे तिकीट आढळून आले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.